नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओमध्ये आपण लेखा आणि कोषागार विभाग भरतीचा जो पेपर झाला होता, तर आज झालेला पेपर यामधील जे काही प्रश्न विचारले त्या सर्व प्रश्नांचे सविस्तर स्पष्टीकरण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजच्या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न या ठिकाणी घेऊया. बघा, प्रश्न काय या ठिकाणी, माउंट एव्हरेस्ट सर करणाऱ्या सर्वात वयोवृद्ध महिलेचे नाव काय आहे? बघा, माउंट एव्हरेस्ट सर करणाऱ्या सर्वात वयोवृद्ध महिलेचे नाव काय आहे? पर्याय बघा या ठिकाणी, मोहिनी शर्मा, ज्योती रात्रे, रचना रानडे आणि विद्यादेवी. तर विद्यार्थी मित्रो, जे माउंट एव्हरेस्ट शिखर जे आहे हे सर करणाऱ्या सर्वात वयोवृद्ध महिला म्हटलं तर ज्योती रात्रे हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, ज्योती रात्रे या ज्या आहेत या माउंट एव्हरेस्ट सर करणाऱ्या सर्वात वयोवृद्ध महिला ठरल्या आहेत. ओके, बघा पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. स्पायरोगायरा हे रिकामी जागा शैवाल आहे. बघा या ठिकाणी स्पायरोगायरा हे जे शैवाल आहे हे कशा पद्धतीचं शैवाल आहे असा प्रश्न आहे. हरित, मृत, शाखायुक्त आणि यापैकी नाही. तर स्पायरोगायरा जे आहे हे हरित शैवाल आहे. कसं आहे? हरित शैवाल या ठिकाणी आहे स्पायरोगायरा. ओके, हरित हा आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. ओके, चला, आणि PDF मिळवण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. सर्व क्वेश्चनची PDF तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल होऊन जाईल. नेक्स्ट क्वेश्चन या ठिकाणी घेऊया. बघा पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, महात्मा गांधी. ओके, बघा महात्मा गांधीजी यांनी चले जाओ या आंदोलनाची सुरुवात कुठून केली? बघा हा प्रश्न या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रो, लेखा आणि कोषागारे विभाग. ओके, यामध्ये तर बघा या ठिकाणी महात्मा गांधीजी यांनी जी आहे चले जाओ आंदोलनाची सुरुवात कुठून करण्यात आली? मुंबई, गांधीनगर, कोलकाता की आझाद मैदान? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी मुंबई या ठिकाणाहून चले जाओ या आंदोलनाची सुरुवात महात्मा गांधीजी यांनी केली. ओके, कधी केली? 8 ऑगस्ट 1942मध्ये या ठिकाणी चले जाओ आंदोलनाची सुरुवात ही करण्यात आली होती. ओके, बघा आणि अजून विशेषता आहे की या आंदोलनामध्ये महात्मा गांधीजी यांनी करो या मरो ही जी घोषणा आहे ही चले जाओ आंदोलनामध्ये देण्यात आली होती. कोणती घोषणा आहे? करो या मरो ही घोषणा जी आहे या आंदोलनामध्ये देण्यात आलेली होती. ओके, चला या प्रश्नाचं उत्तर काय तर मुंबई. पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे.
Make in India. Okay, make in India या अभियानाची सुरुवात केव्हा झाली? विद्यार्थी मित्रो, 21 एप्रिलला जो पेपर झाला होता या ठिकाणी, तर या पेपरमध्ये यावरती प्रश्न हा विचारण्यात आला होता. ओके, 21 एप्रिलच्या शिफ्ट नंबर 2मधील हे प्रश्न आहेत. मेक इन इंडिया या अभियानाची सुरुवात केव्हा झाली? 2013, 2014, 2015 की 2016? तर मेक इन इंडिया म्हटलं विद्यार्थी मित्रो 2014मध्ये जे याची सुरुवात झाली. ओके, कधी सुरुवात केली होती? तर बघा 25 सप्टेंबर 2014मध्ये जी आहे आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी जे आहे ही भारतीय उत्पादनाला वाढ मिळावी म्हणून मेक इन इंडिया या अभियानाची सुरुवात केली होती. ओके, बघा हे जे अभियान आहे मेक इन इंडिया, तर हे कोणामार्फत राबवले जाते? तर वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. कोणामार्फत? तर हे राबवले जाते वाणिज्य व उद्योग मंत्रालय. ओके, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय जे आहे याच्यामार्फत हे अभियान राबवल्या जात असतं. 2014मध्ये जे आहे मेक इन इंडिया या अभियानाची सुरुवात झाली. ओके विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे. ओके, बघा पुढचा प्रश्न काय आहे बघा या ठिकाणी लेखा आणि कोषागार भरती जी आगामी जी होणार आहे, कोकण_विभाग असो अमरावती विभाग असो, विद्यार्थी मित्रो याकरता तुम्हाला हे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. प्रश्न बघा, अनंत लक्ष्मण कान्हेरे हे कोणत्या संघटनेचे सदस्य होते? बघा अनंत लक्ष्मण कान्हेरे हे कोणत्या संघटनेचे सदस्य होते? गदर, आझाद सेना, काँग्रेस की रिपब्लिक पार्टी? ओके, बघा विद्यार्थी मित्र या ठिकाणी थोडंसं हे झालेलं आहे. या ठिकाणी ऑप्शन्समध्ये जे आहे अनंत लक्ष्मण कान्हेरे हे जे आहे तर या ठिकाणी आपण एक ऑप्शन राहिलेला आहे, त्याचं उत्तर असणार आहे अभिनव भारत. ओके, बघा अभिनव भारत या संघटनेचे हे सदस्य होते. ओके, बघा आता अभिनव भारत ही जी संघटना आहे ही संघटना कोणी सुरू केली होती? तर अभिनव भारत ही संघटना जी कोणाची होती? तर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे ही कोणाची होती विद्यार्थी मित्रो? अभिनव भारत स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सुरू केली होती. ओके, अभिनव भारत 21 डिसेंबर 1909मध्ये जॅक्सनचा जो आहे या ठिकाणी गोळ्या झाडून खून या ठिकाणी त्यांनी केला. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, पावलो पावली या शब्दाचा योग्य समास ओळखा. पावलो पावली या शब्दाचा योग्य समास ओळखा. कोणता आहे? तत्पुरुष, अव्ययीभाव, द्विगु की द्वंद्व. तर पावलो पावली म्हटलं तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी अव्ययी भाव समास आहे. कोणता आहे? अव्ययी भाव समास या ठिकाणी होतो. पावली पावली या. ओके, बघा पावलो पावली या शब्दाचा कोणता आहे? अव्ययी भाव, लक्षात असू द्या. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. पुढचा प्रश्न बघा, खडा या शब्दाचे खालीलपैकी अनेक वचन कोणते आहे? बघा या ठिकाणी मराठी व्याकरणात या ठिकाणी शब्दसमूहाबद्दल शब्द, चुकीची जोडी, विजोड ओळखा, विजोड पद ओळखा या ठिकाणी. ओके, योग्य अयोग्य असे पर्याय त्या ठिकाणी दिसतात. तर खडा या शब्दाचे अनेक वचन कोणते आहे? खोडी, खेडी, खडे की खडी? तर खडा शब्दाचे अनेक वचन येते खडे. ओके, खडे, पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी भोळा. भोळा या शब्दाचे भाववाचक नाव कोणते आहे? भोळा या शब्दाचे भाववाचक नाव कोणते आहे? तर पर्याय बघा, भोळसर, भोळी, भोळेपणा की भाळसाद. तर बघा विद्यार्थी मित्रो, याचा आहे भोळेपणा. ओके, भोळा आपल्या मनातील ज्या भावना असतात, ओके, बघा जसं की आपण म्हणतो प्रेम. ओके, कोणकोणते शब्द बघा यामध्ये, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, मातृत्व, ममता, दया, हे जे शब्द आहेत हे भाववाचक शब्द आहेत. ओके, प्रत्यक्षामध्ये आपण ती वस्तू दाखवू शकत नाही. बघा जसं की डोंगर, पेन, पेन्सिल, पुस्तक, मोबाईल या गोष्टी आपण प्रत्यक्षात दाखवू शकतो, तर ते भाववाचक नाही झाले. ज्या गोष्टी आपण प्रत्यक्षात दाखवू शकत नाही, ज्यामधून आपल्या मनातील भावना फक्त व्यक्त होतात, असे शब्द म्हणजे भाववाचक. तर भोळाचं काय आहे? तर भोळेपणा हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? विद्यार्थी मित्रो, तुम्ही अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आगामी परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच या व्हिडिओजचे फायदे होणार आहेत. या सर्व PDF मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करायचं आहे आणि निश्चितच जे आहे आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना या व्हिडिओची लिंक जी आहे ती शेअर करायची आहे. ओके, आणि जे व्हिडिओ पहिल्यांदा बघत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा पुढचा प्रश्न काय आहे, सजलेल्या बैलांत ढाल शोभते या वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे. बघा सजलेल्या बैलांत ढाल शोभते यातील आपल्याला काय ओळखायचं आहे? कर्ता ओळखाय सांगितलेला आहे. तर बघा आता कर्ता कशा पद्धतीनं ओळखायचा हे मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, कर्ता ओळखत असताना लक्षात ठेवायचं आहे आपल्याला या ठिकाणी शोभणारी कोण, ओके, नारा नारी हे प्रत्यय लावायचं आहे. ओके, मग या ठिकाणी शोभणारी कोण असं म्हटलं तर आपल्याला निश्चितच या ठिकाणी याचं उत्तर मिळतं. ओके, बघा या ठिकाणी शोभणारी कोण, कोण आहे बरं शोभणारी? सजलेल्या बैलात ढाल शोभते. कोण शोभत आहे? ढाल शोभत आहे. कोण? ढाल. तर मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे या ठिकाणी? ढाल. ओके, पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे, सजलेल्या बैलात ढाल शोभते. ओके, नारा नारी प्रत्यय लावला तर आपल्याला कर्ता हा मिळत असतो. वाक्यातील कर्ता शोधायचा असेल तर नारा नारी हा प्रत्यय लावायचा. ओके, बघा क्रियापदाला नारा किंवा नारी हे प्रत्यय लावायचा. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, सर्वांना रिक्वेस्ट आहे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि या प्रश्नांची PDF मिळवण्यासाठी आपलं चॅनल आहे Ignite gk academy, याचं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आणि ही PDF तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे मुख्य सचिवपदी ओके, महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बघा, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? नितीन करीर, सुजाता सैनिक आहे, मनोज सैनिक आहे आणि उपेंद्र द्विवेदी. तर विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी जे आहे या ठिकाणी सुजाता सैनिक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, पर्याय क्रमांक सी या सध्या आपल्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आहेत. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, यांची नियुक्ती कधी झाली तर 1 जुलै 2024 रोजी यांची नियुक्ती झाली. ओके, 1 जुलै 2024 रोजी यांची नियुक्ती ही त्या ठिकाणी झाली. आणि या महाराष्ट्रामध्ये बघा, सुजाता सैनिक या पहिल्या, ओके, या काय आहेत? पहिल्या महिला सचिव आहेत, मुख्य सचिव. ओके, पहिल्या महिला मुख्य सचिव आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो विद्यार्थी मित्रो. आणि बघा, अजून एक महत्त्वपूर्ण म्हणजे एकाच कुटुंबातील दोन व्यक्ती, यापूर्वी मनोज सैनिक यांचे पती आहेत हे आणि सुजाता सैनिक हे दोन्ही एकाच कुटुंबातील आहेत. ओके, एकाच कुटुंबातील हे जोडपं आहे आणि एकाच कुटुंबातील दोन व्यक्तींना हे पद भूषवायला मिळालेलं आहे. ओके, तर अशी ही देशातील पहिलीच वेळ आहे. ओके, देशातील ही पहिलीच वेळ आहे किंवा एकाच कुटुंबातील दोन व्यक्ती राज्याच्या मुख्य सचिवपदी आहेत. ओके, ही पहिलीच वेळ या ठिकाणी आहे, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वपूर्ण ठरतो. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे आपल्या स्क्रीनवरती. नुकतेच अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा जलाशयाचे नाव काय ठेवण्यात आले आहे? बघा, अहिल्यानगर जिल्ह्यामधील भंडारदरा हे जे जलाशय आहे तर या जलाशयाचे नाव काय ठेवण्यात आले आहे? तानाजी सागर, नाथ सागर, येसाजी कंक, आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे. तर विद्यार्थी मित्रो, आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे हे या ठिकाणी जे भंडारदरामधील जे जलाशय आहे या जलाशयाचं नाव या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. ओके, बघा आता भंडारदरामध्ये विद्यार्थी मित्रो हे जे जलाशय होतं त्याचं पूर्वीचं काय होतं? Wilson dam. काय नाव होतं? विल्सन डॅम हे याचं पूर्वीचं नाव होतं. ओके, विल्सन डॅम. आणि या विल्सन डॅममधील जे जलाशय होतं, ओके, त्या जलाशयाचं काय होतं? त्या जलाशयास ऑर्थर हिल तलाव या नावाने ओळखलं जायचं. काय? ऑर्थर हिल तलाव, ऑर्थर हिल तलाव या नावाने याला ओळखलं जायचं. तर या ऑर्थर हिलचं या ठिकाणी नामकरण काय झालं आहे? आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे. ओके, जलाशयाचं नाव विचारलेलं आहे आपल्याला, लक्षात द्या. पूर्वीचं नाव काय होतं? ऑर्थर हिल, आणि आता काय झालं आहे? आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे. हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, तसेच या व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे.
ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. 19वी G20 शिखर परिषद कोठे भरवण्यात आली होती? बघा, G20 या शिखर परिषदेवरती परीक्षेमध्ये चालू घडामोडीवर आधारित हमखास प्रश्न हा विचारला जात असतो आणि यावरती देखील आलेला आहे. आणि आगामी जी आता कोकण विभागाची भरती होईल त्याच्यामध्ये देखील डेफिनेटली याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. त्यामुळे G20 शिखर परिषद या संदर्भात माहिती आपल्याला सातत्यपूर्णरित्या या ठिकाणी जाणून घेणं आवश्यक आहे. ओके, बघा, तर 19वी जी G20 शिखर परिषद होती ही कोठे भरण्यात आली होती? नवी दिल्ली, बाली, जोहान्सबर्ग की रिओ दी जेनेरो? तर कुठे झाली होती विद्यार्थी मित्रो? तर ही जी भरवण्यात आलेली होती ही भरवण्यात आली होती बाली या ठिकाणी. ओके, पर्याय क्रमांक बी बाली आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. बघा, या ठिकाणी 19वी म्हटलेलं आहे. यानंतर आपल्या दिल्लीमध्ये जी आहे ही 18वी होती. ओके, दिल्लीला किती होती? 18वी, बालीला 19वी, जोहान्सबर्ग, ओके, जोहान्सबर्ग या ठिकाणी विद्यार्थी मित्रो 20वी होणार आहे. ओके, जी आता या होणार आहे पुढची ही काय 20वी, ही कुठे होणार आहे? जोहान्सबर्ग या ठिकाणी होणार आहे. ओके, साऊथ आफ्रिकामधील हे ठिकाण आहे, दक्षिण आफ्रिकेमधील, इथे 20वी ही होणार आहे. आणि 17वी जी होती रिओ the जेनेरोमध्ये झाली होती. ओके, बघा, 17वी, ही 18वी, 19वी आणि 20वी. ओके, या पद्धतीने हे लक्षात ठेवूया. विद्यार्थी मित्रो, जर व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या आगामी प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहील. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. खंजर युद्ध सराव कोणत्या दोन देशात आयोजित केला होता? बघा, खंजर हा जो युद्ध सराव आहे, बघा विद्यार्थी मित्रो, युद्ध सराव या टॉपिकवरती आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जात आहेत. ओके, युद्ध सराव या टॉपिकवरती आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जात आहेत, त्यामुळे हा टॉपिक सर्वांनी व्यवस्थितरित्या कव्हर करायचा आहे. याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ लगेच मी तुमच्या ठिकाणी या ठिकाणी आहे जे आहे आपल्या चॅनलवरती अवेलेबल करून देणार आहे. तत्पूर्वी काय करायचं आहे, तुम्ही सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे तो व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. ओके, तसेच त्याची PDF देखील आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे. टेलिग्राम चॅनल देखील तुम्ही जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, बघा, खंजर युद्ध सराव भारत थायलंड, भारत जापान, भारत किर्गिस्तान की भारत इजिप्त? तर खंजर हा जो युद्ध सराव आहे हा भारत आणि किर्गिस्तान या दोन देशामध्ये होतो. ओके, बघा आता विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी भारताचे जेवढे काही युद्ध सराव आहेत ते सर्व युद्ध सराव आपल्याला महत्त्वपूर्ण आहेत परीक्षेच्या अनुषंगाने. डेफिनेटली त्याच्यावरती प्रश्न हे येणार म्हणजे येणार. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं असेल, सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढील प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आहे. या ठिकाणी 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत?
बघा या ठिकाणी जो 16वा वित्त आयोग होता तर त्याचे अध्यक्ष कोण होते असा प्रश्न आहे. ओके, 16व्या वित्त आयोगाचे KC Niyogi, NK Singh, Arvind Panagariya की डॉक्टर YV Reddy. विद्यार्थी मित्र, 16वा वित्त आयोग म्हटलेला आहे. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? अरविंद पनगारिया. ओके, अरविंद पनगारिया हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. लक्षात द्या, वित्त आयोग म्हटलेलं आहे. वित्त आयोगाची स्थापना जी आहे कोणत्या कलमानुसार होते? कलम 280 नुसार दर 5 वर्षांनी राष्ट्रपतीद्वारे जे आहे वित्त आयोगाची स्थापना हा केला जात असतो. ओके, बघा या ठिकाणी NK Singh जे आहेत हे 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. ओके, NK Singh जे आहेत हे कितव्या जो 15वा वित्त आयोग होता तर याचे अध्यक्ष होते. या ठिकाणी आपल्याला 16वा म्हटलेला आहे तर अरविंद पनगारिया. ओके, 16व्या वित्त आयोगाचे अरविंद पनगारिया. ओके, या ठिकाणी लक्षात होते NK Singh हे 15व्या अध्यक्ष होते आणि KC Niyogi हे जे आहेत हे पहिले वित्त आयोग जो होता त्याचे अध्यक्ष त्या ठिकाणी होते. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना. 14व्या वित्त आयोगाचे होते YV Reddy हे 14व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. ओके, बघा विद्यार्थी मित्र, असे महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा हा आगामी परीक्षेमध्ये होणार आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. 2022चा दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार 2022चा म्हटलं या ठिकाणी प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे विद्यार्थी मित्र. ओके, बघा या ठिकाणी आपल्याला चालू घडामोडी मागील 1-2 वर्ष आधीच्या पण विचारत आहेत. बघा 2022चा दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला होता? अमिताभ बच्चन, रजनीकांत, वाहिदा रेहमान की मिथुन चक्रवर्ती? तर 2022चा जो दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार आहे विद्यार्थी मित्रो हा कोणाला मिळाला होता? तर हा मिथुन चक्रवर्ती यांना मिळाला होता. ओके, पर्याय क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, लक्षात असू द्या. बघा चित्रपटसृष्टीमधील सर्वात मोठा पुरस्कार हा मानला जातो. 2018मध्ये अमिताभ बच्चनजी जे होते यांना मिळाला होता. ओके, 2018मध्ये अमिताभ बच्चनजी यांना मिळाला होता. 2019मध्ये रजनीकांत यांना मिळाला होता. वाहिदा रेहमान जे आहेत ओके यांना देखील हा पुरस्कार मिळाला आहे. आणि 2020चा आशा पारेख यांना मिळाला होता. ओके, पहिल्या जे आहेत दादासाहेब फाळके पहिला जो पुरस्कार होता फर्स्ट, ओके फर्स्ट कोणाला मिळाला होता? तर तो मिळाला होता विद्यार्थी मित्रो या ठिकाणी देविका राणी. ओके, पहिल्या विजेता होत्या देविका राणी. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चला विद्यार्थी मित्रो, होप सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि या व्हिडिओमधील कंटेंट सर्वांना नक्कीच आवडला असेल. बघा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.